नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे गुढीपाडव्याच्या गिरगावातल्या शोभायात्रेचं आणि माझी मैत्रीण मानसी कुलकर्णी इथे आहे. थोडं तुझं, थोडं माझं, थोडं सर्वांचं.
सगळ्यांचं.
तर आत्ता या क्षणाला ह्या फ्लोटवरती गिरगावातल्या शोभायात्रेत सहभागी होताना काय वाटतंय?
मला खरंच खूप मनापासून आनंद होतोय ह्याचं, कारण की अशा शोभायात्रेत सामील होण्याचा माझा हा पहिला अनुभव आहे. पण अ, लहानपणापासून ह्याच्याबद्दल ऐकत आलोय, कॉलेजमध्ये असताना टी व्हीवर पाहायचो, खूप वर्षांची परंपरा आहे याला. आणि अ, तेव्हा गर्दीचा भाग असू आपण असं कधीतरी वाटलं होतं, पण आज ह्या भाग म्हणजे ह्या बाजूला असं उभं राहून खरंच खूप आनंद होतोय. आणि एका चांगल्या वाहिनीबरोबर आम्ही अ, निगडीत आहोत आणि त्या निमित्ताने आम्ही इथे भेटायला येतोय लोकांना. लोकांचा उत्साह खूप आहे. एवढ्या सकाळी सुद्धा आपल्या पारंपरिक अ, पोशाखात वेशात तयार होऊन लोक इथे आले आहेत. म्हणजे अदरवाईज पण जे आपल्याला वाटतं की यंग जनरेशनपर्यंत ह्या आपल्या जुन्या रूढी परंपरा पोचतायत की नाही, तर त्याची पावती मला वाटतं इथे मिळते, कारण खूप यंगस्टर्स इथे खूप छान नटून तटून सुंदर दिसत आहेत. आणि अ, मालिकेत जसं आमच्या कॅरेक्टरवर आम्हाला व्यक्तिरेखांवर प्रेम मिळतं, त्याची पोचपावती म्हणजे इथे लोक प्रत्यक्षात सुद्धा भेटायला आलेली आहेत, तर खरंच खूप बरं वाटतंय.
गुढीपाडव्याच्या निमित्ताने काही नवीन संकल्प केलायस का?
अ, संकल्प करायला मला वाटतं गुढीपाडव्याची गरज खरं तर नाही आहे. आपण मनातनं जेव्हा ठरवतो तेव्हा होतो, बट संकल्प करायचा झाला तर एक चांगला माणूस म्हणून आपण जगू, हा फार बेसिक संकल्प मला वाटतं सगळ्यांनी करावा.
गुढीपाडव्याला काही गोडधोडचा बेत आहे?
आमरस, आमरस गुढीपाडवा आणि गोड नाही असं होऊच शकत नाही, असायलाच पाहिजे. आमरसपुरीचा बेत आहे घरी.
तर तुला शुभेच्छा आणि तुझे जे काही संकल्प असतील पूर्ण सदिच्छा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.